वाशेरे गावचे ग्रामदैवत श्री क्षेत्र वीरभद्र महाराजांची यात्रा उत्साहात संपन्न. यात्रेच्या निमित्ताने हजारो भाविकांनी घेतले वीरभद्र महाराजांचे दर्शन. यात्रेनिमित्त सकाळी वीरभद्र महाराजांचा अभिषेक संपन्न झाला. त्यानंतर सामुदायिक महापूजा, त्याचबरोबर संध्याकाळी 8 वाजता काठीची मिरवणूक, शरणी वाटप व संध्याकाळी संगीत भारुडाच्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यात्रेचे नियोजन वाशेरे ग्रामस्थांच्या वतीने, त्याचबरोबर वीरभद्र मित्रमंडळ वाशेरे यांच्या वतीने करण्यात आले होते.
मुरारी चालला भट, मुरारी चालले,
मुरारी चालला भट, मुरारी चालले.
भंडार पाठवा वाटे निमसरे गावे.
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 मुरारी चालला भट, मुरारी चालले,
मुरारी चालला भट, मुरारी चालले.
मुरारी चालला भट, मुरारी चालले,
मुरारी चालला भट, मुरारी चालले.
भंडार पाठवा वाटे फुले फळे गावे.
भंडार पाठवा वाटे फुले फळे गावे.
भंडार पाठवा वाटे फुले फळे गावे.